नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये वेक बेसन पिठापासून एकदम सगळीकडून जाळी पडलेला खमंग आतपर्यंत मऊ लुसलुशीत असा ढोकळा कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी चटणी हिरवी कशी बनवायची ते पण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला भरपूर टिप्ससहित हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलघंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असा खमंग ढोकळा पाहणार आहोत. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहू. तर पाहू शकता इथे मी हिरा बेसन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातलं कुठलंही बेसन घेऊ शकता, फक्त ते बारीक दळलेलं असावं आणि एक वाटी या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. हे जास्त असं दाबून भरलेलं नाही, अलगद असं दाबूनच भरलेलं आहे. एक वाटी घेतलेली आहे सपाट. आता आपल्या घरामध्ये जो पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने हे सगळं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर पाहू शकता मी ह्या चमच्याने सहा चमचे साखर घेतलेली आहे पहा, आणि सहा चमचे तेल घेतलेलं आहे आणि सहा चमचे पाणी घेतलेलं आहे. आता ह्या तिन्हींचं पण प्रमाण आहे ना, ते मी ह्या चमच्याने घेतलेलं आहे आणि एक चमचा खायचा सोडा ह्याच चमच्याने घेतलेला आहे पहा, आणि दोन चिमूट हळद घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त हळद घ्यायची नाही, नाहीतर मग ढोकळा आपला लालसर होऊ शकतो. आणि पाव चमचा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. खायचा सोडा आपल्याला हा चमचा फुल भरून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. हे जर प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं तर मग आपला ढोकळा आहे ना असा स्पंजी आणि जाळीदार बनतो. तर पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेली साखर घालून घेऊ, पाणी घालून घेऊ आणि तेल घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान प्रकारे मिक्सरला एक मिनिटभर फिरून घ्यायचं आहे. पाहू शकता मी हे मिक्सरला एक मिनिटभर चांगलं असं फिरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर ती वापरली तरी पण चालेल. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला जे आपण वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरती घेतलेली दोन चिमट हळद आणि एक चमचा भरून लिंबाचा रस घालणार आहे, कारण लिंबाच्या रसामुळे ना आपला ढोकळा चांगला असा चटपटीत असा बनतो. आता ज्या वाटीने आपण पाणी बेसन पीठ घेतलं आहे ना त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण एकदा आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी.
पाहू शकता आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे पहा ढोकळ्यासाठी. तर असेच कन्सिस्टन्सी हवी. तर हे परत आपण एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत असं साईडला. आता पुढच्या कृतीकडे वळूया. पाहू शकता हे मिश्रण पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. यामध्ये आपण अजून पण सोडा घातलेला नाही. जर सोडा घातला तर मिश्रण लगेच आपल्याला डब्यामध्ये ओतून वाफायला ठेवायचं असतं. जर अगोदरच जर सोडा घालून आपण असंच ठेवलं तर सोडा त्याचं काम पूर्ण व्यवस्थित करत नाही आणि आपला ढोकळा आहे ना असं स्पंजी बनत नाही. त्यासाठी आता आपल्याला सोडा हा साईडला ठेवून घ्यायचा आणि आपल्याला अगोदर ही प्रोसेस करून घ्यायची. मी कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे ना, त्यामुळे मी ह्या डब्याला आतून असं तेल लावून घेतलेलं आहे पहा सर्व साईडनी. तुम्ही पण ह्याला असं ड डब्याला तेल लावून घ्या. आणि गॅस चालू करून मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही झा ताटली ठेवली नाही एखादी तरी पण चालेल. आणि याच्यावरती असं झाकण ठेवून ह्या पाण्याला छान अशी दणदणून उकळी काढून घ्यायची, वाफ बनवून घ्यायची. पहा आपल्याला पाहू शकता आपल्या पाण्याला ना छान अशी उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्याबरोबरच आपल्याला लगेच काय करायचं आहे, जे आपण मिश्रण पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे ना त्यामध्ये हा एक चमचा भरून घेतलेला सोडा घालून घ्यायचा आणि एक फक्त अर्धा मिनिटच ह्याला फिरून घ्यायचं. आता ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. पहा आता हे फिरून घेतलेलं आहे पहा मी अर्ध्या मिनिटासाठी. आता ज्या डब्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा ना त्यामध्ये हे सर्व मिश्रण वतून घ्यायचं. पाहू शकता हे मिश्रण मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये डब्यामध्ये वतून घेतलेलं आहे आणि पटकन वतून घेतल्याच्या नंतर आपल्याला या पातेल्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे. आता डबा ठेवल्याच्या नंतर पाच मिनटं मोठ्या गॅसवरती आणि पंधरा मिनटं मिडियम गॅसवरती आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. मध्ये अजिबात उघडून घ्यायचा नाही, नाहीतर मग मध्ये मध्ये जर उघडलं तर मग सोडा त्याचं काम करत नाही, गार हवा बाहेरली शिरली जाते आतमध्ये आणि आपला ढोकळा आहे ना म्हणावा असा स्पंजी होत नाही. त्यामुळे आपल्याला घाई जरी झाली असली तरी अजिबात ढोकळा वीस मिनटं पूर्ण होईपर्यंत तुम्ही ह्याच्यावरचं झाकण काढू नका. जर तुमच्या पातेल्यामध्ये जर हा वाफ बाहेर निघत असेल तर तुम्ही एखादा खलबत्ता किंवा दगडी काही असेल तुमच्याकडं तर ते असं वजन म्हणून ठेवू शकता. आता पाच मिनटं मोठ्या गॅसवरती आणि पंधरा मिनटं मिडियम गॅसवरती हा ढोकळा मी असं मिळून वीस मिनटं शिजवून घेणार आहे. पाहू शकता आता आपले इथे वीस मिनटं झालेले आहेत आणि आपला ढोकळा पण मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. पहा आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि डबा खाली काढून घेऊ. पाहू शकता मी डबा पातेल्याच्या बाहेर काढून घेतलेला आहे आणि पहा आपलं ढोकळ्याचं प्रमाण आहे ना एकदम मस्त असं स्पॉन्जी तयार झालेलं आहे. तुम्ही साईडने असे चाकू किंवा टूथपिक घालू शकता, तर आपला चाकू एकदम क्लीन येत आहे पहा. तर आता हा ढोकळा आहे ना तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे.
तर ढोकळा काढत असताना काय करायचं, आपल्याला चाकू आहे ना कडेने असं साईडने फिरवायचा. आपण पाहू शकता चाकू पण फिरवायची गरज नाही, एकदम आपल्या कडा आहेत ना ढोकळ्याच्या व्यवस्थित अशा सुटलेल्या आहेत. म्हणजे आपला ढोकळा आहे ना एकदम स्पंजी झालेला आहे. आता थंड करून घेऊ आणि एका डिशमध्ये काढून घेऊ. पाहू शकता एकदम आपला स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे आणि जाळी पण या ढोकळ्याला ना भरपूर अशी सुटलेली आहे. पहा पहा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला आहे ना असे कट देऊन घ्यायचे. पहा चौकोनी आकारामध्ये तुम्हाला जसे हवे ना तशा आकारामध्ये तुम्ही हे कापू शकता. तुम्ही कापत असतानाच पाहू शकता हा किती मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. तुम्ही पण या माझ्या प्रमाणामध्ये जर ढोकळा केला तर अजिबात फसणार नाही. अगदी केकप्रमाणे व्यवस्थित असा स्पंजी झालेला आहे पहा. आणि अगदी घरगुती घरगुती साहित्यामध्येच मी हा बनवलेला आहे. तर असाच कट मारून घेऊ. पाहू शकता मी अशा पद्धतीने चौकोनी अशा आकारामध्ये कट मारलेले आहेत आणि पाहू शकता एकदम मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. पहा एकदम मऊ लुसलुशीत आणि त्याला जाळी पण एकदम मस्त अशी सुटलेली आहे. तर आता आपण यावरती जी फोडणी असते ना ते बनवून घेऊ. तर आता फोडणीसाठी साहित्य काय काय लागते ते पाहू. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पहा एक चमचा साखर घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा मोहरी घेतलेली आहे, एक चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस आवर्जून घ्या, कारण तिखट गोड आणि चटपटीत असा आपला हा ढोकळा बनतो, त्यामुळे लिंबाचा रस घ्या. आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा मी दोन आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं लागणार आहेत. आता तेल लागणार आहे आपल्याला एक चमचाभर मोठा. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. पहा तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला फोडणी ढोकळ्यासाठी तयार करून घ्यायची आहे. आता पाहू शकता तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे. फोडणी अशी मस्त द्यायची, नाहीतर मग जिरं आणि मोहरी जी आहे ती अशी कडवट लागते. पहा घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. गॅस मिडियमच ठेवायचा आहे फोडणी देत असताना. कढीपत्ता घालून घ्यायचा, घेतलेली साखर घालून घ्यायची आणि अर्धी वाटी पाणी ओतायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे ना एकदम मस्त असा आंबट गोड तिखट चटपटीत असा आपला ढोकळा तयार होतो. आता ह्याला एक उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा, म्हणजे साखर आपली व्यवस्थित अशी विरघळली जाते. पाहू शकता इथं आपल्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे, साखर पण छान अशी विरघळलेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही फोडणी कोमट करून घेऊ. कोमट झाल्याच्या नंतरच आपल्याला ही फोडणी ह्या ढोकळ्यावरती ओतून घ्यायची आहे. आता आपली फोडणी कोमट होते तोपर्यंत आता आपण ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. पहा तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे जे ढोकळ्याचे काप असतात ना ते घेतलेले आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे, एक अर्धा चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र असं पाणी न टाकता थोडंसं वाटून घ्यायचं अर्धा मिनिट आणि नंतर पाणी टाकून याची छान अशी चटणी बनवून घ्यायची.
पाहू शकता इथे मी थोडंसं फिरून घेतलेलं आहे पाणी न टाकता. आता गरजेपुरतं पाणी टाकायचं, तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी टाकून ही चटणी फिरवून घ्यायची. पाहू शकता इथे मी पाणी टाकून फिरून घेतलेली आहे. ही चटणी आंबट गोड तिखट चवीची तयार झालेली आहे. पहा आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अगदी त्या पद्धतीची तयार झालेली आहे. त्याच्यापेक्षाही भारी म्हटलं तरी पण चालेल, कारण ही चटणी एकदम भन्नाट चवीची लागते. पहा ही चटणी तुम्ही इडलीसोबत, उत्तप्प्यासोबत किंवा डोशासोबतसुद्धा खाऊ शकता. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे, साईडला ठेवून घेऊ. आणि आपण आता हे मिश्रण जे आहे आपलं फोडणीचं ते पण कोमट झालेलं आहे. हे फोडणीचं मिश्रण मस्तपैकी ह्या जे पाणी आहे फोडणीचं ते ढोकळ्यावरती घालून घेऊ. तुम्ही जर फोडणीचं पाणी कमी घातलं तर ढोकळा खाताना घशामध्ये अडकू शकतो, त्यामुळे गरजेपुरतं पाणी ढोकळ्यावरती घालून घ्या. एकदम मस्त स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ढोकळा करून पहा, एकदम भारी बनेल. तर पाहू शकता आणि झालेला आहे. तर पहा एकदम तुम्ही कुठला जरी पीस उचलला तरीसुद्धा एकदम मस्त झालेला आहे. पहा एकदम स्पॉन्जी असा आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. आणि हा ढोकळा ह्या चटणीसोबत खायला एकदम भारी लागतो बरं का. ही चटणी ढोकळा जर बनवला तर ही पण चटणी तुम्ही नक्की आवर्जून करून पहा. आणि अशाच एका रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.